हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी शाक भाजी दाखवणार आहे. लवकर होते, जास्त वेळ लागत नाहीये. हे बघा किती सुंदर झाली आहे. चपातीसोबत खाऊ शकता, पुरीसोबत, तुम्ही राईससोबत खाऊ शकता. हे बघा, मी एक वाटी चणा घेतलाय. आता आपण भिजवून घेऊया त्याला. हे बघा, मी भिजवून घेतलाय एक वाटी चणा. आता आपण शिजायला टाकूया ह्याला. शिजायला टाकलंय, एक चमचा मीठ टाकते आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. मी मसाले भाजून घेतलेत. खोबरं घेतले, आलं घेतलंय, टोमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, लसणाच्या पाकळ्या भाजून घेतले, सगळा मसाला भाजून घेतलाय. हे बघा, तिखट घेतलेलं आहे, एक चमचा तिखट आहे, कांदा मसाला दोन चमचे घेतला, एक चमचा हळद आहे, हा गरम मसाला आहे, हा शाही गरम मसाला आहे, हे धना पावडर, जिरे पावडर आहे. दोन वांगे कापून घेतलेत आणि एक बटाटा उकडलेला होता तो पण चॉप करून घेतलाय. हे बघा, आपले चणे एकदम छान असे शिजलेत. हे बघा, आपण आता मसाला वाटण करून घेऊया. मी मसाला एकदम बारीक ग्राइंड करून घेतलाय. तेल गरम व्हायला ठेवले, दोन चमचे तेल टाकले. आता एक चमचा मोहरी टाकते. त्याच्यामध्ये आपण हे वाटलेला मसाला टाकूया. हे बघा, आता मसाला तेल सोडते. आपण हे जे जे मसाले घेतले ते टाकूया. हे पण छान परतून घेऊया. एक चमचा मीठ, कारण आपण चण्यात पण मीठ टाकले, त्यासाठी एकच चमचा टाकते. थोडीशी कोथिंबीर आपण टाकूया आता. आता त्याच्यामध्येच हे वांगे टाकते. थोडे कच्चे असल्यामुळे आपण ह्याला तेलात थोडीशी परतून घेऊया. आता हा बटाटा टाकून घेऊया. आता हे चणे एकदम छान अशी परतून घेऊया, हलवून करूया. बघा, आपल्याला थोडंसं ग्रेव्ही करायची आहे. मिक्सरमधला पाणी टाकून हलवून करूया. किती सुंदर कलर येतो बघा. हे बघा, माझी भाजी एकदम छान अशी शिजून तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.